तसं ना, घट्ट पकडू होया. हाताक नको पकडू.
पास या ना आधी एका साईडला कवळून बांधून ठेवायचा.
वरती बांधून ठेवायचं.
हा, जसा कांडाळा आता ह्या कसा एका साईडला अडकवलेला, तसा कांडाळा पण अडकवायचा, पास पण अडकवायचा, म्हणजे असं ताणून घेताला आपल्या बांधते वेळी.
डोकीक लागून डोकीक पुसून जाता तुझ्या.
4 दिवसात एक ट्रिप मारा. होय, ऐकला?
हम्म.
म्हणजे ह्या बघ, 4-5 दिवसांनी यावं.
हा, त्यावेळी चालू 4-5 दिवसांनी तेव्हा चालू असताला ह्या.
ऐकला?
हम्म.
पास कसा घडवता?
हे जोडला, पास जोडला. नंतर ही जी गाठ असताली ना आशियाची, ही जी आशियात आपले, ही नाही, ही वरची जी असणार पुरा आशी चौकोनी, ते थंय जोडूचा ते का.
हम्म.
नुसतं आटो घालून घेतो.
हा, हय जोडायचा. आणि ह्या किती ठेवचा अंतर, तर ह्या आपला पास हा
हम्म.
बाहेरचा वर.
बाहेरचा उरा, म्हणजे ह्या ह्या गाठीपासून ह्या गाठी एवढा अंतर, तेवढाच ह्या असा सूत ठेवायचा ह्या असा.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्या एवढा ठेवला ना, म्हणजे ह्या पासा एवढा झाला उंची.
हम्म.
खयचा लांब खयचा घालूचा?
आणि हय हय गाठ मारायची,
एक पण नाही.
खयचा?
एक मारायची, दोन मारायचे,
पाय पाय वरते घालतो, काय नाही.
सोनू वर
कळला.
हम्म.
परत नंतर पासाचा दुसरा घ्यायचा, म्हणजे त्याच्या बाजूचा अशी,
नाही तू ने ना.
हम्म.
हा पावडर लावतोय.
ह्याच्या बाजूचा अशी घ्यायचा ह्या ह्याला
हम्म.
कसला पाणी घालतोय?
ते का पण नंतर तेवढाच ठेवायचा.
हम्म.
ह्या बघ असा पासा एवढा, ह्या बघ
हय या झाडांका
हम्म.
पासापेक्षा अधिक झाला तरी चालतात, 2-3 गाठी, एक गाठ कमी नाही करायचा, अधिक झाला तरी चालतं.
वत
परत हय गाठ मारायची अशी.
हम्म.
ही आशिया मोजूची आहेत आपल्या, ही माहिती आहेत ना. एक सुरुवातीक आपण बघायचं पाच ताणून किती अशी आत रवतात ती कांडाळ्याची.
हम्म. हम्म.
ही आता 2 सोडून 3 रवतात ह्याची, ह्या ह्या पास आणि ह्या कांडाळ्याची.
तीन सोड. हम्म.
म्हणून जर ता मोठा 10 आंगळे घेतला ना तर ता ताणून बघायचा, 10 आंगळे, 10 आंगळे अशी ताणून बघायची कांडाळ्याची किती रवतात ती अशी.
तर मोकला रावताले.
हम्म.
ती भरपूर रवताली हो, ते 10 एक तरी रवते, 7-8 तरी सहज रवते.
10 7 8.
हम्म.
मग ती मोजायची, 1 2 3 4 5 6 7 8, हा बाबा मग 8 घ्यायचा आता, असो विषय.
हम्म.
आता ही 2 सोडून 3 होतात ना, 1 2 3, मग परत गुंतून घेतला ना, परत पासाची हे बघायची साईज,
हम्म. हम्म. हम्म.
गाठ मारायची.
अरे अरे ले ले ले.
एक नाही मारूची हा, ही सुट्टली हा, 2 3 मारायची.
दोन तीन.
गेलो बघता तुमका.
परत पुढचा अशी घ्यायचा पासाचा.
हम्म.
त्याचा पण तसं म्हणजे सगळा सारख्याच, फक्त सुरुवात एकदा भेटली ना आपल्या.
आणि तो ह्यो आता पहिलो ना बाहेरचो, दुसऱ्याचा पण तसाच करायचा.
हा हा, तसाच करूचा, फक्त मोजूचा नाही हा.
हम्म.
का तर आपल्या ऑलरेडी ह्या पहिल्या ह्या बाजूचे गाठी भेटतातच, ह्या पासून दिसत जोडलेला.
हम्म, हम्म, हम्म.
असं विषय. मोठा जेवढा घेणार ना तेवढा काम लवकर होता.
बरं मस्त
हम्म.
आता तुमच्या खाड्यात मोठे मासे असतालेच, म्हणजे जे सांगास त्याच्यावर ना 10 आंगळी 8 आंगळी जे म्हणतास ना, आता कांडाळ्यात तुम्ही 5 आंगळी आणलास तशा मला मासे असताले मोठे.
प्रश्नच नाही.
आमच्या खाड्यात तसला काय नाही, मग आम्ही या असला वापरतो पणसा.
काय नाही, काय उपयोग. म्हणून आता फक्त तसा खा. तेव्हा चुकला माझ्या दिदीची खाऊ पण खाले तेव्हा तेव्हा खाले म्हणून बरा झाला, नाही तर आता देते देत नाही.
हम्म. हे पकडा.
लहान असताना खूप खाल्ले तुझी.
हे असं न्हू, हे जमनीर ठेव असा आणि फोटो काढ झाले तरी, म्हणजे
बाबूची खाता तशी दिदीची खा. तेव्हा तुका कळा नाही हो कशी
ह्याच्यावर दिसा,
हम्म.
खायची कसा समजा मग आता घे.
ह्याच्यावर 2-3 अशा जरी दिसले ना, हे खालचं आणि वरचं आहे. आणि एक सोपी आहे म्हणजे गाठी मारूची,
हम्म.
काय बनवलं मग?
त्याच्यात एकदम पडदे दोन्ही जोडूक येतं.